नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. ठाकरे गटासाठी एक अत्यंत मोठी आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. ठाकरेंच्या गटात शेकडो कार्यकर्त्यांचा जाहीर पक्षप्रवेश, या कार्यकर्त्यांची उमेदवारी जाहीर. तर कोणत्याही महत्त्वाची बातमी बघूया. शिवसेना ठाकरे गटाने लोकसभा निवडणुकीसाठी आपला आणखी एक उमेदवार जाहीर केला आहे. ठाकरे गटाकडून ईशान्य मुंबईतून माजी खासदार संजय दीना पाटील यांना नोव्हेंबर महिन्यात उमेदवारी जाहीर केली होती. त्यानंतर आता ठाकरे गटाने आपला दुसरा उमेदवार जाहीर केला आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाच्या वतीने प्रतापराव जाधव यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर यांना लोकसभेचे तिकीट दिलं जाणार आहे. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे 21 आणि 22 फेब्रुवारीला बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा दौरा करणार आहेत. हिंदू हृदय सम्राट शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रखर हिंदुत्ववादी व 80% समाजकारण आणि 20% राजकारण या विचारावर विश्वास ठेवत संभाजीनगर जिल्ह्यातील शेकडो महिलांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश केला आहे. महिला आघाडी जिल्हा संघटक प्रतिभा जगताप यांच्या प्रयत्नातून हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यामध्ये मैत्रीण मंच वाळूजच्या पायल कांबळे, प्रयास मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या संचालिका डॉक्टर अर्चना शिरसाट, शिंदे सुमन शेवाडे, मनीषा घोडके, अंजली धोडके, नीलू तिरपुडे, गयाबाई अवचरमान यांसारख्या अनेक महिला कार्यकर्त्या सामील होत्या. हा पक्षप्रवेश सोहळा माननीय उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात पार पडला.